स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. काल तुम्ही होम टूरचा एक व्हिडिओ पाहिला, आज आपण दुसरा व्हिडिओ बनवतोय. कालच्या व्हिडिओमध्ये ग्राउंड फ्लोअर, कंपाऊंडमधली झाडं, आतील बाहेरील रूम, हॉल, बेड, किचन ह्या क सगळ्या तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. आज आपण जाऊया वरच्या टेरेसला, ओपन टेरेस, आणि त्याच्यावरती तिसऱ्या फ्लोअरवर कप्पे करून भाजीपाला लागवड केली, तर तो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिल्या मजल्यावर जाताना ही आहे जिन्यामध्ये लावलेली शोची झाडं, इंडोर प्लांट म्हणतात ह्याला. तर ही झाडं एका रोपापासून दोन बनवलेत. तर या झाडांना जास्त ऊन लागत नाही. आता ह्या एका रोपापासून दोन रोपं केलती, तर बघा आता अजून खालून नवीन फुटवे यायला लागलेत. पुढच्या पावसाळ्यापर्यंत आपल्याला या झाडा या एका रोपापासून दोन तीन तर सहज झाडं भेटतात. तर असे आपण एका झाडाची किंवा जी महाग झाडं असतात त्या झाडांची एका झाडापासून अनेक झाडं बनवायची. वरच्या टेरेसवरती पण दाखवते तुम्हाला कुठल्या झाडापासून किती झाडं बनवलेली आहेत. या झाडांची काय काळजी घ्यायची, सकाळी जे कोणी वर जिन्यावरून खाली येत असेल तर त्यांनी खिडकी उघडायची. फक्त उन्हाळा सोडला तर याला आठ दिवसांनी पाणी द्यायचं. उन्हाळ्यात तेवढं दोन ते तीन दिवसानं किंवा एक दिवसाआड थोडं थोडं पाणी टाकायचं. आता आलो आपण पहिल्या मजल्यावरती. सुरुवातीलाच हे स्टोर रूम आहे. इथे कांदे, लसूण आणि जे जुन्या घरातील सामान होतं कपाटं, तर ते इथं ठेवले. आता हे तीन दरवाजे दिसतात, तो आहे दोन्ही मुलांचे दोन बेड आणि एक ओपन टेरेसला जायला रस्ता. आता आपण पहिल्या बेडमध्ये जाऊया. तर हा आहे वरचा एक बेड. इथे सुद्धा खाली जसा आहे त्याच पद्धतीने कप्पे करून घेतलेत कपडे ठेवण्यासाठी आणि बेडही. आता ही आहे वरच्या रूमची गॅलरी. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं होतं, खाली जी झाडं लावलेत आंबा, जांभळ, तर त्याची फळं मला तोडायची होती. तर शेवग्याचं झाड इतकं मोठं वाढलंय, शेवग्याच्या शेंगाच तोडाव्या लागतात, पण येतील तीही झाडं अजून दोन वर्षांना आपल्या बाल्कनीपर्यंत पोचतील. तर बघा आत्ता दोन वर्षाची आहेत ही झाडं, तर अजून काही वरच्या टेरेसपर्यंत आलेली नाहीत. तर जांभळं पण बऱ्यापैकी वाढले आणि आंबा पण, पण हे कलम केलेली झाडं आहेत त्यामुळं ती जास्त वाढत नसतील. आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या बेडमध्ये. तर ही आहे दुसऱ्या बेडची बाल्कनी. यामध्ये या बाल्कनीतून आपल्याला बाहेरचा पूर्वेकडील रस्ता आणि आपल्या घराची समोरची बाजू दिसते. तर बघा पावसाळ्यामध्ये आपलं हे अडकवलेले हँगिंग प्लांट किती छान दिसत होते. आता हिवाळ्यात सगळ्याच झाडांची जरा पानगळती सुरू झाली. आता हे आहे आपलं टेरेसवरचं, पहिल्या टेरेसवरचं टेरेसवरची झाडं.
तर या झाडांची काय काय काळजी घ्यायची तर ती मी सांगते. आता पा सगळ्याच ऋतूमध्ये कमी जास्त वारा सुटतो. झाडंही बऱ्यापैकी मोठी झाल्यात. या कुंड्यांना अशा तारेने बांधलेलं आहे. वादळी वारा सुटतो पावसाळ्याच्या आधी, उन्हाळ्यात मेमध्ये, तेव्हा तर ही झाडं सगळी पडतात. त्याच्यामुळं बघा बऱ्यापैकी कुंड्याही तुटलेल्या आहेत. त्यामुळं पहिली काळजी घ्यायची की आपण जेव्हा मोकळ्या टेरेसवरती झाडं ठेवतो त्यावेळी त्यांना कशाने तर गुंतवायचं, नाहीतर ती झाडं पडतात खाली, कुंड्या फुटतात आणि नुकसान होतं. पण डबल कामही वाढतं आणि खर्चही वाढतो. आता हे जे दिसत आहे तर ते उन्हाळ्यातलं आहे. उन्हाळ्यात आपण गावी गेलो किंवा पाणी झाडं सुकतात, त्यासाठी या बॉटल भरून ठेवायच्या आणि त्या उलट्या करून झाडांना ड्रीप पद्धतीने पाणी द्यायचं. तर हे कंटिन्यू बाटल्या याच टपामध्ये बघ ज्या कुंड्या आहेत झाडांच्या त्याच्यातच असतात. आणि बागकाम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक कुंडी कायम रिकामी ठेवायची, त्यामध्ये जो पाला पाचोळा निघल तर तो त्या कुंडीमध्ये भरायचा. नव्या कुंड्या भरताना आपल्याला तो कचरा वापरता येतो. आता ह्या फ्लोअर वरती जास्त करून फ्लावरची रोपं लावलेली आहेत. वरच्या टेरेसवर फ्लावर लावलेला तर त्याची पानं सुकलेत आणि फ्लावर पण वाढलेला नाही. बहुतेक त्यांना कमी ऊन लागतं. कोबी छान आलेत उन्हात, पण फ्लावर नाही आले. तर हा प्रयोग केला, सा थोडी सावली येते ह्या फ्लोअरला, त्यामुळे इथं लावली. आता आपल्याला ही पामची झाडं आहेत. तर एका पामच्या झाडापासून मागच्या वर्षी ही खाली लावलेली दोन झाडं बनवलेल्या होत्या कुंड्या. एका झाडापासून तीन रोपं बनवलेली होती. ह्या वर्षी आपल्याला भरपूर अशी पामची झाडं भेटतील. तर ही नवीन झाडं बनवताना शक्यतो पावसाळ्यातच बनवायची. पावसाळ्यात ही लवकर चिटकली जातात आणि मरत नाहीत झाडं. तर इथे दोन माणसं बसतील असं झोका अडकवण्यासाठी कड्या अडकून घेतल्यात, पण झोक्यावरती बसण्यासाठी कोणच नाही. मुलं गेली शाळेसाठी बाहेर आणि आमच्या साहेबांचा व्यवसाय असल्यामुळे सकाळी जातात ते संध्याकाळीच येतात. त्या त्यामुळे माझ्या एकटीसाठी हा सिंगल झोका अडकवलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल कुंड्या ठेवण्यासाठी एक छोटासा कप्पा केलाय आणि त्या कप्प्याला वरतून असं ग्रेनाइट बसवलंय. जास्तीचं पाणी कुंड्यातलं हे भिंतीमध्ये मुरू नये आणि पावसाळ्यात सतत पाऊस असला की कुंड्यामध्ये पाणी साठून राहतं. खाली ज्या प्लेट ठेवलेल्या असतात तर पावसाळ्यामध्ये या प्लेट काढायच्या, नाहीतर जास्तच पाणी साठून राहतं.
फक्त दोन ऋतूमध्ये या प्लेट ठेवायच्या, गावाला जाताना आणि उन्हाळ्यामध्ये. तर अशा पद्धतीने छोट्या मोठ्या गोष्टी झाडं लावताना लक्षात ठेवायच्या. तर हे आहे ब्रह्मकमळाचं झाड. यावर्षी त्याला तीस ते चाळीस फुलं येऊन गेली. त्याचा व्हिडिओ मी लवकरच चॅनलवर टाकते. तर ही आहे ओपन टेरेसच्या एका वॉलची डिझाईन. या डिझाईनमधून आपल्याला कंपाऊंड दिसतं, खालची ही झाडं आहेत. तर आता जाऊया आपण सगळ्यात वरती लास्ट टेरेसवर. तर या टेरेसवर आपण काय काय झाडं लावलेत, भाजीपाला काय लावलाय तर तो तुम्हाला सांगते. तर जिन्याच्या वरती छोटे असं स्पेस आहे, तर तिथे या धान्याच्या कोट्या ठेवल्यात. तर हे पावसाळ्यातलं दृश्य आहे. पावसाळ्यात किती छान भाजीपाला आलेला होता. वर टेरेसवरती आलं की बसण्यासाठी असा एक बाकडा टाईप बनवून घेतलेला आहे. तिथे घरातली पूर्ण फॅमिली बसेल, पाच सात माणसं तर बसतील एवढा स्पेस आहे. इथे आपण बसू शकतो. छोटी मोठी पार्टी, भेळ पार्टी, पाणीपुरी पार्टी. आणि जेव्हा आपल्याला बसायचं असेल वरती टेरेसवरती जाऊन तर तिथं आपल्याला याच्यावरती बसता येतं. तर हे आहे टोपी घराची जिन्याची. याच्यावरती पाण्याच्या टाक्या आहेत. या कुंड्यांमध्ये लावलेलं आहे लसूण. आणि हे जे बसण्यासाठी बनवलं आहे तर तिथे आपल्याला उन्हाळी काम वाळवायला पण येतं. खाली जेव्हा आपण वाळवतो स्लॅबवरती तर आता हिचं झाड आहे ती जास्त, किती जरी धुतलं झाडलं तरी थोडीफार माती उडतेच. त्यामुळे उन्हाळी काम करण्यासाठी छान जागा आहे. तिथे मला छोटं मोठं काय वाळवण करायचं असेल तर तिथे मी वाळवते. तर या झाडांना आता ह्या कुंड्या दिसताना तुम्हाला कमी दिसत असतील, पण जे कप्पे आहेत तर यामध्ये दहा ते पंधरा अशा बादल्या दिसतात. तर आत पंधरा आणि वरच्या कप्प्यावरती पंधरा अशा तीस बादल्या आहेत. तर अशा आपण पसरून ठेवल्या तर किती पूर्ण टेरेस पूर्ण गच्च भरून जाईल. पण कमी जागेमध्ये ह्या सगळ्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. तर या तर मागच्या मे पंधरा दिवसात एक व्हिडिओ टाकलेला, तर या टेरेसवरच्या सगळ्या भाजीपाला सुकून गेलेल्या आहे. फक्त सगळी झाडं नाही काढली, दोन वांग्याची ठेवलेली, कारण आता आपण खाली कंपाऊंडच्या बाहेर वांगी लावलेत, पण ती येस्तोवर आपल्याला वरच्या टेरेसवरून भेटतील, त्यासाठी एक दोन झाडं शिल्लक ठेवलेत. बाकीची सगळी कोबीची झाडं वर लावलेली होती. तुम्हाला माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं कोंबड्या होत्या आणि त्यांना हा पाला टाकला टाकायला, तर त्यासाठी भरपूर असा कोबी लावलेला होता. पावट्याचे पण वेल होते, ते पण आता थंडीने वेल सुकलेत.
वेलवर्गीय तशा दोन तीनच भाज्या आहेत, घेवड्याच्या शेंगा, कारली, तोंडली. आता सध्या आपल्याला बघा ही छोटी छोटी कारली लागलेत. तर भाजीपाल्यांचं नियोजन करताना आता हे कारलं पिकलंय, आता हे लगेच आपण एखाद्या कुंडीत रोवून द्यायचं. ही कारली संपत्यात तोपर्यंत आपल्याला दुसरा वेल तयार होतो. अशा पद्धतीने टेरेसवरती आलं की झाडांना पाणी घालत घालत सुद्धा आपण ही छोटी मोठी कामं करायची. तर कधी कधी मनानेच ही कारली पिकून खाली कुंडीमध्ये पडतात आणि उगवून येतात. त्यांना फक्त पाणी आणि आधाराची गरज असते, तर ते आपल्याला फळं देतातच. आता बघा पहि महिना पण झाला नसेल हा वेल लावून किंवा उगवून आलाय, त्याला फुलं पण लागलेत. आणि इकडं लावले मी स्वीट कॉर्न. तर दहा बारा तर मका लावले होत्या, मकाच्या बिया स्वीट कॉर्न, तर ते आले. कोबी भरपूर आहेत, रोज जरी खाल्लं तर संपणार नाहीत इतके आहेत. आता जाऊया आपण दुसऱ्या बाजूला, म्हणजे या बाजूला. इकडे पण लावलेले आहेत ही तोंडलीचं वेल. मागच्या पंधरा दिवसाखाली हा वेल पूर्ण सुकून गेलेला, त्याचा पूर्ण पाला कट केला, फांद्या कट केल्या. आता नव्याने बघा, नव्याने फुटवा धरलाय. आता वेल पंधरा दिवसातच इतका भरल. काय काय झाडांना, वनस्पतींना खूप वाढ असते. रोज जरी आपण हा वेल अडकून गेलो तरी सकाळ उठून हा तेवढाच आपल्याला दिसतो लांबलेला. अशा पद्धतीने एक आधाराला त्यांना दोरी बांधून द्यायची वेलाला. तर पावट्याच्या आणि घेवड्याच्या दोन तीन व्हरायटी आहेत. तर हा बुटका घेवडा आहे, अजून एक आहे ती लांब शेंग. आणि जसं मगाशी आपण कारलं लावलं त्याच पद्धतीने कुठल्याही वेलावरती, झाडावरती सुकलेलं फळ दिसलं की ते तोडायचं आणि लगेच एखाद्या कुंडीत खोवून द्यायचं. ते मनानं आपल्या उगवलं जातं आणि आपली जेव्हा आधीची झाडं सुकतात तेव्हा ते मागून नंतर आपल्याला लगेच भेटतात फळं खायला. इकडे आहे हा करवंदाचा वेल. तर हे ग्राफ्टिंग आहे, म्हणजे कलम केलेलं आहे. तर दोन वर्षाखाली हे लावले, अजून तर त्याला काही करवंद आली नाहीत, बघू कधी येतात. आणि बाकी इकडं आहेत ती सगळी ड्रॅगनची, ड्रॅगन फ्रूट. यावर्षी जवळजवळ तीस एक ड्रॅगन फ्रूट आलेले होते. हे आहे डबल पाकळी गोकर्ण. याचासुद्धा मध्ये गणपतीत खूप सारा बहर आलेला होता. आता ते कट केलंय, आता नव्याने फुटवा फुटायला लागले. यातल्या तीन चार कुंड्या हे लाल ड्रॅगन फ्रूट आहे आणि बाकीच्या राहिलेल्या चार पाच या आपल्या रेग्युलर व्हाईटमध्ये आहेत. तर यावर्षी मला जास्त आता लाल ड्रॅगन फ्रूट लावायचे आहेत.
तर मकासुद्धा एका महिन्यात एवढी वाढली. टमाटे रोजच्या भाजीपुरते किंवा रोज जेवढे आपल्याला लागतात तेवढे तेवढा भाजीपाला आपल्याला एक दोन खाली प्रत्येक फ्लोअरला सगळीकडे दोन तीन दोन तीन झाडं आहेत. खाली ग्राउंड कंपाऊंडच्या बाहेर आहेत तिथं पण दोन तीन आहेत. वरच्या टेरेसला पण दोन तीन आहेत. कुठे ना कुठं आपल्याला एक दोन भेटतातच. बाकी इकडे पण आहेत, इकडे पण आहे, ते लाल ड्रॅगन फ्रूट आहे. आता लावले नव्याने भेंडी आणि गवार. तर ही आता जानेवारीपासून आपल्याला नवीन भाजीपाला मिळेल अशा पद्धती. तर मागच्या महिन्यात या काळ्या पावट्याच्या बिया लावलेल्या होत्या. आता आपल्याला पंधरा दिवसात याला बघा शेंगा लागलेल्या आहेत. पंधरा दिवसात आपल्याला या पावट्याच्या शेंगा भेटतील. या काळ्या पावट्याच्या बियाची भाजी करतात आणि मोडून पण करतात. तर असं आहे आपलं टेरेसवरचं भाजीपालाचं नियोजन. कमी जागेमध्ये आणि कमी खर्चात हा भाजीपाला लागवड केला आहे. तर इथून पुढे आपल्याला याच विषयावरती व्हिडिओ टाकले जातील. सेंद्रिय शेती कशी करायची, सेंद्रिय भाजीपाला, सेंद्रिय खतं. तर स्वतःच्या कुटुंबाला पुरेल इतका कमीत कमी जागेमध्ये हा भाजीपाला लागवड करायचे. तर इथून पुढे येणारे व्हिडिओ समजण्यासाठी होम टूर आणि त्याच्या आधीचा एक व्हिडिओ बनवलेला होता. आता येणारे व्हिडिओ तुमच्या लक्षात येईल कुठल्या टेरेसवरती कुठली झाडं आहेत. आता उद्यापासून आपल्याला पालेभाज्या, आता सध्या माझ्याकडे पाच ते सहा प्रकारच्या पालेभाज्या आहेत, पाच ते सहा प्रकारचे फळभाज्या आहेत. वांगे, टमाटा, घेवडा, कारली आणि एक दोन कोबी, फ्लावर अशा आपल्या कुटुंबाला लागतात, आपल्या बाजारात मिळतात, रेग्युलर आपल्याकडे खाल्ल्या जातात त्या पालेभाज्या, फळभाज्या. तर त्या कशा लाग लागवड करायच्या, त्यांना कोणची खतं द्यायची आणि या भा हा भाजीपाला लावताना अगदी महागातली महाग कुंड्या किंवा इतर जास्त खर्च न करता कमीत कमी खर्चात झिरो बजेट कसा भाजीपाला लागवड करायचा आहे याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ टाकले जातील. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय.